कधीकधी मन तुटतं, पण आशा तुटू देऊ नका. चला, आज पुन्हा मनाला बळ देऊया. नमस्कार, मनस्पर्शमध्ये आपलं स्वागत. तुम्ही हरलात म्हणजे सर्व काही संपलेलं नसतं, पण तुम्ही थांबलात तेव्हा मात्र संपतं. म्हणून अजिबात निराश होऊ नका. हाच तो क्षण आहे तुमची कहाणी बदलण्याचा. आज अडखळलात, हरकत नाही, उद्या उंच उभे राहाल. स्वतःवर विश्वास ठेवा. मन खचतं तेव्हा हे शब्द तुमच्या आत पुन्हा जिद्द पेटवतात. थोडं थांबलो की हरलो असं नसतं. चला, या परिस्थितीतून पुन्हा शक्ती शोधूया, पुन्हा एकदा प्रयत्न करूया. थांबायचं नाही, कारण अजून तुमची लढाई जिंकायची बाकी आहे. थकलेलं मनही एक दिवस नव्या उमेदीने उगवतं. फक्त आज हिंमत दाखवा. जिथं आपण अपयशी ठरतो तिथं प्रेरणा आपल्याला पुन्हा उभं करते. आणि ज्याचे स्वप्न मोठे असतात त्याला अडथळेही मोठेच येतात. आलेल्या अडथळ्यांना घाबरून स्वप्न लहान करण्यापेक्षा जिद्दीने लढूया. तुमच्या आत्मविश्वासासमोर परिस्थितीही हार मानेल. अंधार दिसतो म्हणजे शेवट नाही. कधी कधी प्रकाशाचा उगम डोळ्यातच असतो. जेव्हा शांतपणे मेहनत बोलते तेव्हा सगळ्यांना उत्तर मिळतं. पुन्हा एकदा सुरुवात करायला अजिबात घाबरू नका. मनस्पर्श तुमच्या सोबत आहे. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. प्रत्येक यशस्वी व्यक्तीची जिद्द मोठी असते, म्हणून तुमची जिद्द सोडू नका. एकमेकांना सकारात्मक प्रेरणा देत राहा. लक्षात ठेवा, जिद्द असेल तर अशक्य काहीच नाही. मनस्पर्श प्रेरणादायी प्रवास सुरूच राहणार आहे. प्रेरणा म्हणजे दररोजची ऊर्जा. उद्या पुन्हा भेटू मनस्पर्श सोबत. जर हे शब्द तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असतील तर लाईक करा आणि एखाद्या निराश व्यक्तीला नक्की पाठवा. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन मनस्पर्श विचारांसह भेटूया. मनस्पर्श, जिथे प्रत्येक शब्द बनेल प्रेरणा. आता तुम्हीही मनस्पर्शचाच एक भाग आहात. एकमेकांना प्रेरणा देऊया. मनस्पर्श विचारांसोबत सकारात्मक जगूया, आनंदी राहूया. लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात बदल एका दिवसात होत नाही, पण दररोज केलेली छोटीशी सुरुवात मोठा बदल घडवून आणते.
तुम्ही किती हळू चाललात याला काहीच अर्थ नाही. जोपर्यंत तुम्ही थांबत नाही तोपर्यंत तुम्ही हरलेले नाहीत हे निश्चित आहे. कधीकधी जीवन आपल्याला थांबवतं, परीक्षा घेतं, पण थांबण्यासाठी नाही, आपल्याला पुन्हा मजबूत बनवण्यासाठी. आजचं एक छोटं पाऊल उद्याच्या मोठ्या यशाचं कारण होऊ शकतं. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचं स्वप्न पुन्हा एकदा मनात उजळू द्या. कारण तुम्ही जे स्वप्न पाहता ते तुमचं आहे आणि ते पूर्ण करण्याची ताकदही तुमच्यातच आहे.